शिंदखेडा तालुक्यातील कुमरेज येथील गायत्री शक्तीपीठ मंदिरात काल रात्री दानपेटी चोरट्यांनी चोरून नेल्याने सेवेकरी जगदीश राजपूत यांच्या सकाळी लक्षात आले असता चोरीचा उलगडा झाला. त्यानुसार सेवेकरी यांनी गायत्री परिवार ट्रस्ट पदाधिकारी यांना कळवले असता जवळपास शोधाशोध केली असता बुराई नदीच्या पात्रात सदरची दानपेटी रिकामी पडलेली आढळून आली. सदर घटनेची खबर शिंदखेडा पोलीस स्टेशनला दिल्यावर घटनास्थळी पोलिसांचा ताफा रवाना झाल्याचं समजले. त्यानुसार ट्रस्ट अध्यक्ष मंगलसिंग गिरासे, उपाध्यक्ष विठ्ठल पाटील, खजिनदार प्रकाश अप्पा देसले, सेवेकरी जगदीश राजपूत सह सर्व संचालक मंडळ प्रामुख्यांनी शिंदखेडा पोलीस स्टेशनला सदरची चोरी घटना फर्याद दाखल करण्यासाठी गेली असता फर्याद नोंदवण्याचं काम सुरू होते. नुकताच श्रावणी पर्व पंचकुंडीचा कार्यक्रम सोहळा झाल्याने भक्त भाविकांकडून गुप्तदान मोठ्या प्रमाणात आली असता अज्ञात चोरट्यांनी दानपेटीवर आधीच लक्ष असल्याचा अंदाज असून संधी पाहून काल रात्री मंगळवारी बारा ऑगस्टला दानपेटी चोरी करून पसार झाली. शोधाशोध केल्याने नजीकच बुराई नदी पात्रात रिकामी दानपेटी आढळून आली. चोरटे देवाधर्माला सोडत नाही. या मंदिरात दुसऱ्यांदा चोरी झाल्याचं ट्रस्टींनी सांगितलं, म्हणून चोर चांगलेच फावले आहेत. पोलिसांनी कसून चौकशी तपास करून सदरील अज्ञात चोरट्यांचा शोध लावावा अशी मागणी मंदिर ट्रस्टने केली आहे. सध्या शिंदखेडा परिसरात दिवसेंदिवस चोरीचे प्रमाण वाढले असून चोरट्यांचा बंदोबस्त होणे गरजेचं आहे. एकंदरीत शिंदखेडा तालुका परिसरात पोलीस अधिकाऱ्यांचा दबदबा राहिलेला दिसत नाही, म्हणून चोर अधिक फावते आहे. Mdtv news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
काल रात्री गायत्री शक्तीपीठ कुमरेज येथे <clears throat> रात्री चोरी झालेली आहे. चोरीमध्ये दानपेटी उचलून नेली चोरट्यांनी. त्याची कंप्लेंट करण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला शिंदखेडा येथे आलेलो आहोत ट्रस्ट मंडळसह. म्हणून चोरट्यांची लवकरात लवकर चौकशी व्हावी अशी आमची मागणी. तीन चार वर्षापूर्वीही अशी एक घटना घडली होती, तेव्हाही आम्ही कंप्लेंट केली होती, पण त्याचा काही नंतर रिझल्ट लागलेला नाही. त्यावेळेसही दानपेटीसह टेप रेकॉर्ड वगैरे आमचं साऊंड सिस्टीम चोरी झाली होती, पण यावेळेस दानपेटी चोरीस गेलेली आहे, म्हणून सविस्तर अधिकाऱ्यांनी त्याची दखल घ्यावी. नुकताच चार दिवसापूर्वी म्हणजेच नऊ नऊ तारखेला श्रावणी पर्व पंचकुंडी गायत्री महायज्ञाचं आयोजन झालं होतं आणि तिथून बरेचसे भक्त आले होते. अंदाजे दोन हजार अडीच हजार भक्तगण आले होते. त्यांनी काही दान दक्षिणा तिथं गुप्तदानमध्ये टाकलेली असावी आणि त्याचा लाभ घेत चोरट्यांनी ते पाहून घेतलं असेल कदाचित, म्हणून ती पेटी चोरी घेऊन गेलेले आहे.